जालना तालुक्यातील रोहनवाडी येथील मंत्री उदय सामंत यांनी केली पीक नुकसानीची पाहणी, शेतकऱ्यांशी संवाद साधत जाणून घेतल्या व्यथा. कृषी मंत्र्यांनी सगळ्या उपविभागीय अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत, सामंत यांची माहिती. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं आमची जबाबदारी आहे, सामंत. विरोधकांनी शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण करू नये, सामंत. वाईट गोष्टीत राजकारण करणं हा काही लोकांचा धंदा बनलेला आहे, सामंत यांचा विरोधकांवर निशाणा. आज दिनांक सव्वीस रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील मंत्री उदय सामंत यांनी पीक नुकसानीची पाहणी केली आहे. जालन्याच्या रोहनवाडी येथील पीक नुकसानीची पाहणी करून त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. जालना जिल्ह्यात मागील आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागातील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे शेतकरी चिंतेत पडले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आज मंत्री उदय सामंत यांनी पीक नुकसानीचा दौरा केला. यावेळी त्यांनी जालन्याच्या रोहनवाडी येथील एक नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. कृषी मंत्र्यांनी सगळ्या उपविभागीय अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत, अशी माहिती यावेळी मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं आमची जबाबदारी आहे, असं सामंत म्हणालेत. विरोधकांनी शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण करू नये असं म्हणत वाईट गोष्टीत राजकारण करणं हा काही लोकांचा धंदा बनलेला आहे, अशी टीकाही सामंत यांनी यावेळी विरोधकांवर केली आहे. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब घुगे, युवा नेते अभिमन्यू खोतकर, विष्णुभाऊ पाचफुले, शेख नजीरभाई यांच्यासह शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
ते ते- ते सर्व होईल ना, सर्व नोंद.
नाही, याच्यामध्ये कसं आहे सांगतो, विहिरी पडलेल्या जे आहेत, औषधा घरं पडलेली जी आहेत, पूर्णतः घरं जी पडलेली आहेत, ते एस डी ओ इथं आहेत, त्याचे पंचनामे झाले पाहिजे, त्याचे काही नुकसान भरपाई ती द्यायला पाहिजे. सुरुवातीला आपण आपत्कालीन म्हणून जी काही नुकसान भरपाई द्यायला सुरुवात करायची ती आपण केली पाहिजे. आणि मग ऍक्च्युअल शेतकरी आणि शेतकऱ्याचा पंचनामा असा, हा इंडिव्हिज्युअल वाईज ते आपण पटापट पटापट करून शासन दरबारी सादर केलं पाहिजे.
इंडिव्हिज्युअल वाईज
वड्याच्या कडला जमिनी खडून गेल्या, एकर एकर अर्धा एकर.
ते पण घ्यायला लावले सर, एनडीआरएफच्या क्रायटेरियानुसार ते पण घ्यायला लावले.
ते पण घेणार, तेच सांगतात मला एस डी ओ की कोरफडून गेलेल्या जमिनी ज्या आहेत गाळासकट, बरोबर आहे, त्याच्यामुळे सुपीकताच निघून गेलेली आहे.
हो, गाळा सगळं. हा, सुपीकता निघून गेली.
त्याच्या संदर्भात देखील निर्णय काय करायचा ते शासन घेईल. आता पहिले त्यांना पंचनामे भराभर करू दे.
आणि भाऊ एकदा
साहेब, तुमच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
भाऊ एकदा कर्जमाफीबद्दल बोला.
आम्हाला आम्हाला जसं
तो होईल. आता हा हा निर्णय हा निर्णय महत्वाचा आहे.
नुकसानीची पाहणी करून त्यांच्या डोळ्यातले अश्रू काय आम्ही पुसू शकत नाही, हे आसमानी संकट आहे. आता जसं अर्जुन भाऊंनी सांगितलं की सरसकट पंचनामे झाले पाहिजेत, तशा पद्धतीचं सकाळी माझं स्वतः कृषी मंत्र्यांशी बोलणं झालं आणि कृषी मंत्र्यांनी सगळ्या एस डी ओना, सगळ्या तहसीलदारांना सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. काही ठिकाणी विहिरी पडलेल्या आहेत, अंशतः घरं पडलेली आहेत, पूर्णतः घरं पडलेली आहेत, त्यांना देखील पंचनामा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सरकार म्हणून स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार मी अर्जुन भाऊंबरोबर या संपूर्ण परिसरामध्ये फिरतोय. सरकार शेतकऱ्यांच्या मागं आहेत, पूरग्रस्त बाधित जे लोक आहेत त्यांच्या मागं आहे, त्यांना पुन्हा स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आता पंचनामे हे सरसकट होणार.
सरसकट पंचनाम्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी दिलेले आहेत. आता इथं माझ्यासोबत आहेत ना प्रांताधिकारी आहेत, ते स्वतः ते सुरू करणार आहेत.
अ, काल कृषी मंत्र्यांनी जालन्याचा पाहणी दौरा केला आणि या दरम्यान त्यांनी बांधावरून पाहणी केली, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांना काही घेराव घातला, अ, जाब विचारण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची चूक आहे असं मी म्हणत नाही. शेवटी आम्ही ते कशा पद्धतीने घेतो त्याच्यावर आहे. उद्या माझ्या घरामध्ये जरी अशी परिस्थिती निर्माण झाली असेल, शेवटी मी पॅनिकनेस माझ्यामध्ये येणार आहे. शेवटी आपलं सगळंच गेल्यानंतर रागाचीच भूमिका येते आणि जे आपल्यासाठी करू शकतात त्यांच्यासमोरच राग व्यक्त होतो, जे करू शकत नाहीत त्यांच्यासमोर कशाला राग व्यक्त करणार. त्याच्यामुळे शेतकरी चिडले किंवा शेतकऱ्यांनी आम्हाला जाब विचारला, ते आमच्या कुटुंबातले आहेत, त्यांना न्याय मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे त्यांचं नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर चिडणं हे स्वाभाविक आहे.
अ, अतिवृष्टी जी आहे ती संपूर्ण राज्यभरात झाली, त्यामुळे पंचनामे करण्याची काही गरज नाही आहे. नुकसान सरकारला दिसत आहे, त्यामुळे सरकारने अ, तातडीने दसऱ्याच्या अगोदर नुकसान भरपाई द्यावी अशी अ, शेतकरी आणि विरोधक दोन्ही मागणी करतात.
नाही, शेतकऱ्यांची भूमिका मी समजू शकतो, पण विरोधकांची भूमिका फक्त स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर आहेत ते ठेवून ते बांधावर फिरतायत. मी तर सकाळपासून याचं काही राजकारण केलेलं नव्हतं आणि माझी त्यांना देखील सूचना आहे की ज्यावेळी शेतकरी बाधित झालाय, तो हवालदिल झालाय, त्याच्या जीवावर राजकारण करण्यापेक्षा त्यांना पहिला आपण स्वतःच्या पायावर उभं करू आणि मग ते ठरवतील ना कोणाला मतदान करायचं. प्रत्येक वाईट गोष्टीमध्ये देखील राजकारण करणं हा काही लोकांचा धंदा बनलेला आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आपने यहाँ पे फसल नुकसान का दौरा किया है.